नमस्कार, मी Varsha Varsha Chikhale M H पंचवीस या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आहे महाशिवरात्री. तर सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तर आपल्या सोसायटीमध्येच शिवमंदिर आहे, तर चला आपण जाऊया, देवदर्शन करूया.
घरातील देवांची पण छान पूजा करून घेतली, हळदी कुंकू वाहिलं, देवाला फुलं वाहिली, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहिला, हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर नैवेद्यासाठी जे बनवलं होतं शाबूची खिचडी, पापड, वेपर्स, तर त्याचा नैवेद्य मी देवाला दाखवला, पाणी फिरवलं आणि मनोभावे नमस्कार केला. चला आता आपण खाली मंदिरात जाऊया. आता आपण खाली मंदिरात आलेलो आहोत. हे पहा, हे मंदिर आहे महादेवाचं. छोटंसंच मंदिर आहे, पण खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं इथे मंदिरात. आणि आज शिवरात्रीमुळे डेकोरेशन, लाईट, मंडप असं छान बसवलेलं आहे. आणि हे महिला भजनी मंडळ इथे बसलेलं आहे. आणि पुढे असं मैदान आहे मंदिराच्या पुढे. मुलांना घेऊन मी रोज पाच वाजता येत असते इथे. मुलं मोकळ्या हवेत छान खेळतात आणि त्या निमित्ताने महादेवाचं दर्शन पण होतं. तर दुपारी मी आले होते, तर होम चालू होता, पाच जोड्या बसवल्या होत्या पूजेसाठी, शंकरावर अभिषेक चालू होता. परंतु तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, तो व्हिडिओ नाही आहे. तर चला आता आपण मंदिरात जाऊया दर्शनासाठी. मंदिरात सर्वप्रथम नंदीचं दर्शन घेऊ. नंदी महाराजाचं दर्शन घेतलेलं आहे मी आणि आदर्शने. तर मंदिरात शिवरात्रीमुळे थोडीशी गर्दी आहे. आता मी लाईनला थांबते थोडा वेळ. बायका एक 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 दर्शन घेत आहेत व्यवस्थित असं. एवढी जास्त काही गर्दी नाही, थोडीशी गर्दी आहे. आता थोडा हात आव अवघडलेला आहे आदर्शला, थोडंसं खाली सोडते. मला वाटलं रोजच्यासारखा आदर्श खाली सोडल्यानंतर इकडे तिकडे धावेल, गोंधळ करेल, पण नाही, आदर्श खूप शांत उभा आहे. गर्दी आहे मंदिरात, त्यामुळे तो सगळ्याला बघण्यात दंग झालेला आहे. लाईट, डेकोरेशन असं त्याला वेगळंच दिसतंय. तो बघण्यात असा आदर्श असा दंग झालेला आहे. शांत चित्ताने पाहतोय तो सगळं काही.
आणि त्या मंदिरात महादेवाची पिंड वरती आहे, असा एक कट्टा करून त्याच्यावर पिंड ठेवलेली आहे. तर आदर्शला मी उचलून घेते, म्हणजे आम्हा दोघांनाही व्यवस्थित दर्शन घेता येईल. आता एक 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 बायका दर्शन घेत आहेत. तर हा माझा छोटा कॅमेरामॅन आहे अभंग. तर त्याला वाटत आहे की आई आणि आदर्शच फक्त व्हिडिओमध्ये येत आहेत, व्हिडिओत मी नाही, म्हणून तो मधून मधून दाखवत आहे स्वतःला. तर अशा प्रकारे खूप छान दर्शन झालं महादेवाचं. आदर्शला पाया पडवलं, त्यानंतर मी पाया पडले. छान मनाला प्रसन्न वाटलं महादेवाचं दर्शन घेऊन. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि